नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये ठाकरे बंधूंच्या भेटीने महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात पुन्हा खळबळ उडालेली आहे, याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. उद्धव ठाकरे यांच्या पासष्टव्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे यांनी मातोश्रीला भेट दिली. या भेटीने राजकीय वर्तुळात ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची चर्चेला जोर धरलेला आहे. हिंदी लादण्याच्या विरोधात दोघेही एकत्र असून मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही युती शिंदे गटासाठी धोकादायक ठरू शकते. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा रविवारी सत्तावीस जुलै रोजी पासष्टवा दणक्यात वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वतः मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना लाल रंगाचा गुलाबाचा पुष्पगुच्छ दिला. यासोबत वाढदिवसानिमित्त शुभेच्छाही दिल्या. यावेळी शिवसेना नेता खासदार संजय राऊत, शिवसेना नेता अंबादास दानवे देखील उपस्थित होते. राज ठाकरे यांच्यासोबत मनसेचे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई देखील होते. या कौटुंबिक भेटीने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहे, ज्यामुळे अनेक राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आलेला आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र आल्यानंतर शिवसेना शिंदे गटाला धडकी बसलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत होणारे पक्षप्रवेश थांबले असल्याची चर्चा आहे. विशेषतः मुंबईतील माजी नगरसेवकांचे शिंदे गटातील प्रवेश थांबले आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या जवळकीमुळे आणि युतीच्या चर्चेमुळे हे पक्षप्रवेश थांबल्याचे बोलले जात आहे. दर आठ पंधरा दिवसांनी होणारे प्रवेश अचानक थांबल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. सध्या हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आले होते, ज्यामुळे राजकीय वातावरण तापलेले आहे. हा मुद्दा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये नवा चैतन्य निर्माण करत आहे. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आणि आशा निर्माण झालेली आहे. त्यातच आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. जर या निवडणुकीत ठाकरे बंधू यांनी युती केली तर त्याचा सर्वाधिक फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला बसू शकतो, असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. सध्याच्या परिस्थितीत मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्याने ठाकरे बंधूंना बेरजेच्या राजकारणाचा फायदा होईल. विशेषतः मुंबईत याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या भेटीमुळे महाराष्ट्राच्या राज्यात आगामी काळात अनेक मोठे बदल अपेक्षित आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.